माझं नाव अभिषेक तगलपल्लेवार, झेड टी सी रँकला काम करतो. माय लाईफस्टाईलच्या इंडिया ॲग्रो या ब्रँडच्या अंतर्गत आपण शेतीसाठी जे प्रॉडक्ट वापरले त्याचे एकदम अमेझिंग रिझल्ट्स आपल्याला पाहायला भेटले. यावर्षी बघितलं आपण की पाण्याचं प्रमाण जे आहे हे अ, खूप जास्त प्रमाणात यावर्षी पाऊस झाला आणि पाऊस झाल्यामुळे खूप साऱ्या जमिनी ज्या आहेत चिबाडल्या होत्या, परंतु तरीही आपल्या इंडिया ॲग्रो प्रॉ प्रॉडक्टची जी ताकद आहे ती आज आपल्याला पाहायला भेटते. आपण आज आलेलो आहोत पुसद तालुक्यामध्ये. पुसद तालुक्यातील सावरगाव या ठिकाणी आपण बघितला कापसाचा जो रिझल्ट आहे, तर अ, जो रिझल्ट आहे मी सरांच्या तोंडून आय ऐकायला आपल्याला आवडेल. सर, मी सरांना एक दोन प्रश्न विचारणार, सर स्वतः सांगणार की कशा पद्धतीची त्यांची जमीन आहे आणि कसा रिझल्ट आपल्याला आलेला आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर, या जमिनीमध्ये मागच्या वर्षी आपण कोणते पिकं घेतले होते?
सोयाबीन कापूस घेतला होता सर.
बरोबर आहे ना?
हो.
आणि काय रिझल्ट होता सर मागच्या वर्षी, कशा पद्धतीनं आपलं?
नाही, मागच्या वर्षी थोडं कमी रिझल्ट होता आणि यावर्षी आपलं जे गुरुस्तर वापरलं त्याच्यामुळं सर भरमसाठ रिझल्ट आहे.
हा. सुरुवातीला भुवास्त्र वापरलं, बरोबर.
हो, उन्हाळ्यात
या प्लॉटमध्ये पाणी जमा होते?
लय जमा होते, चिबडून जाते सर्व.
पूर्ण चिबाडीची जमीन आहे आणि चिबाडीच्या जमिनीमध्ये एवढा चांगला रिझल्ट.
हो हो हो, आपल्यामुळं.
सुरुवातीला आपण भुवास्त्र यूज केलं, त्यानंतर
हो, उन्हाळ्यात. त्यानंतर आपली फवारणी केली.
फवारणी केली.
हो, ग्रोमॅजिक सिट्रा, हो,
फवारणीमध्ये ग्रोमॅजिक, एम I spray आणि सिट्रा या प्रॉडक्टचा आपण यूज केला आणि बघू शकतो मित्रांनो की एवढा अमेझिंग रिझल्ट आपल्याला पाहायला भेटला.
यूज केला.
कापसाची एवढी चांगली कंडिशन आपण बघितली नसेल.
हो ना,
इथं आंतरपीक पण घेण्यात आलेलं आहे.
सोयाबीन घेतलं,
कापसासोबतच आपण आंतरपीक कोणतं घेतलेलं आहे?
सोयाबीन, तूर.
त्यानंतर तूर.
हो
इथं कापूस, सोयाबीन आणि तूर हे आंतरपिकं घेऊन सुद्धा कापसाची एवढी चांगली कंडिशन ही पावसाच्या नंतर आपण जेव्हा फवारणी केली त्याच्या अगोदर या कापसाची हाईट जवळपास एक ते दीड फूट होती.
हो हो,
आता बघू शकता तुम्ही की आठ दिवसातच या कापसाला जवळपास चाळीस ते पन्नास आता पाते लागलेले आहे.
दीड फूट होते आता. हो हो ना,
खूप चांगल्या प्रकारचा लाग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार.
हो हो
आणि त्यानंतर सोयाबीनला पण आपण बघू शकता की एका एका झाडाला जवळपास सत्तर ते ऐंशी शेंगा आलेल्या आहेत.
हो, आहेत आहेत आहे.
एवढा चांगला रिझल्ट आपल्याला इथं पाहायला भेटणार.
हो
तर ही ताकद फक्त इंडिया ॲग्रोची आहे मित्रांनो. खरंच सॅल्यूट आहे आपल्या माय लाईफस्टाईलच्या इंडिया ॲग्रो ग्रुप प्रॉडक्टसाठी.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.